Danger.
आम्ही रिटर्न चालू. इथं वेगळीच वाईब आहे. प्राण्यांना कसे सोडलेले आहेत, म्हणजे बिंदास खुलेपणे. दोन बॅट एका फ्रेममध्ये.
असं वाटतं मुंबईच्याच हॉटेलमध्ये कुठेतरी बसून डिनर करतोय.
हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या rajkaranjacha YouTube चॅनलवरती. आम्ही कुठं आहोत ते तुम्हाला माहितीच आहे आणि आता आम्ही चाललोय सफारीला, ते तुम्हाला दाखवणार आहे.
नाईट सफारी.
आम्ही पण पहिल्यांदा चाललोय, तर चला जाऊया. आता आमची कॅब येईल, साडेपाचचा टाइम आहे आणि या अगोदर आपले दोन ब्लॉग ऑलरेडी आलेले आहेत, ते जाऊन नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, नक्की करा आणि या ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला ब्लॉग सुरू करूया. उलजा सिमसिम. आम्ही अचानक भयानक कसे काय तर मॅचिंग होतोय ना, अचानक भयानक मॅचिंग.
हो,
ए क्लोज the door. चला करूया ब्लॉग सुरू. दाखवतो तुम्हाला सर्व नाईट सफारी किंवा जंगल सफारी आहे ना, काय ऍक्च्युअली काय जंगल सफारी आहे ना.
जंगल सफारी. हम्म, पण रात्रीचे मी लॅम्बोर्गिनीच्या सोबत फोटो काढला.
तू तुझे लॅम्बोर्गिनीचे फोटो काढण्यातच टाइम गेला, म्हणून तर आतमध्ये एंटर वगैरे करताना का मला व्हिडिओ काढायला मिळाली नाही. <laughs> फोटो समोर दिसत असेल, लॅम्बोर्गिनी होती समोरच. त्या त्याच्या अगोदर आमच्या समोर बस होती, त्याच्यामुळे आम्हाला ती गाडी दिसली नाही, तर मी पण काढले असते फोटो. गाड्या नाही तर गाड्या म्हणजे इथं अशा त्या लोकल रस्त्यावर पडलेल्या आहेत गाड्या.
आता काढू आम्ही. अजून भारी भारी दिसतील. मग आता मी राजला काढेन.
तर आता चाललोय, आमची सफारी सुरू झाली. आता बघूया काका कुठं घेऊन जातात आम्हाला. आणि आमच्यासोबत तेलंगावरून पण फॅमिली आहे एक आहे बघा, तर त्यांच्याशी बोललो आम्ही, तेलंगावरून आलेत ते. खुश, नुसती खुश होते. माझं फोटोच नाही नीट करणार ही. मी इथे एकशे एक फोटो काढते.
मग त्याला विचारायला लागते मला, तुझा फोटो काढू काय? मी कशी बोलते माझा फोटो काढ, माझा फोटो काढ, तसा तू पण बोलायला पाहिजे.
माझे फोटो कसे, माझे फोटो आणि व्हिडिओ मध्ये कधीच कॉम्प्रोमाइज नसते. बेस्ट बेस्ट फोटो देते मी, बेस्ट फोटो आणि बेस्ट व्हिडिओ.
आणि हा जेवढे पण फोटो पोस्ट करेल ते मीच काढलेले आणि शायनिंग.
एक दोन काढे, शंभर फोटो मधून एक दोन फोटो शेअर केले तर काय होतंय. असू दे, आता आपण सफारी चाललोय, सफारी बद्दल सर्व दाखवू आपण, ठीक आहे. ब्लॉगला कनेक्ट राहा. जय सिंगापूर,
जय महाराष्ट्र.
हा जय महाराष्ट्र.
भरली गाडी आमची. सर्वांना पिकअप करत करत. हे बघा मानसीची नवीन मैत्रीण बघा. तक्ष पार्ट टू आहे वाटतं तो. ठीक आहे,
तक्ष पार्टू नाही, तक्ष पार्टू असता तर असा बसला नसता तो शांत. हॅलो हॅलो हॅलो.
झाला. हा, आता पोचलो आम्ही आणि आता समजलं आहे दोन टाईप आहेत जायसाठी. एक ट्रॅम्प राईड, ते बघा T R A M tram ride, ती बघा समोर राईड आहे अशी, ते गाड्या आहेत त्याच्यात जाऊ शकता आणि चालत जाऊ शकता. दोन टाईप आहेत. तर आपल्यावर आहे कसं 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 जायचं आहे. आणि सातला चालू होते ना, सात सातचा टाईम दिला ना त्याने, सातला चालू होते.
हो सात.
आम्ही त्याला विचारला काय सेम ॲनिमल बघायला मिळतील का त्याच्या थ्रू आणि याच्या थ्रू, तर तो म्हणाला काय ट्रॅम्प राईडनी तीन तीस पर्सेंटच ॲनिमल बघायला मिळतील, चालत गेला तर तुमचे चांगल्याच आहे. तर ठीक आहे, फॅमिली आहे समोर, ज्यांना वाटते तसं ते जातील. आता आम्ही चालत जाणार आहोत ना,
हो, आणि नंतर ट्रॅम राईड पण बघू.
एक्सपिरियन्ससाठी ट्रॅम राईड पण बघू. ठीक आहे, चला. चांगल्यातला चांगला व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हेतू असेल. ठीक आहे, चला व्लॉग सुरू करूया. सातला सातला चालू होणार आहे. हा बघा, हा झूचा मॅप आहे, इकडं आपण आहोत. चला आम्ही स्टार्ट केली
जंगल सफारी.
जंगल सफारी. मानसीचा मित्र बघा,
तू आहेस तू माझा मित्र.
मानसीचा कझिन.
माझा मित्र राजदीप मला भेटला.
सुरू झाली आपली सफारी आणि पहिलेच आपण बघितलं तो आऊल, कासव आणि मच्छी. याच्यात काय काय बघूया. को
Three banded armadillo exhibit.
K O H Koh family. हे बघ, जायंट अँटीलेटर
ते बघ कसला आहे तो.
हाय बघ, जबरदस्त आहेत. पण मित्रांनो एक आता प्रॉब्लेम होता, रात्र होत चाललंय, पण तुम्हाला दिसल का नाही, पण विंग्स कशा असतील त्याला, ते त्याचे केस आहेत ती.
त्याला विंग्स पण आहेत.
चलो,
आला बाहेर, आला बाहेर.
बघण्यासारखे प्राणी आहेत. पण आता नाईट सफारी बोललात तर विषय काय आहे, ते रात्रीची लाइटिंग आहे का नाही?
ते थोडं लाईट लावतात मून लाईट सारखी.
हां बघूया आता, पहिल्यांदा चालू आहे.
बघूया आता. पूर्ण कालोख नाही झाला म्हणून नसेल लावले.
ठीक आहे, चलो पुढे जाऊया.
Wolf you बाई, उल्फ बघ, तो बघ डोल झोपलाय म्हणजे, पण आपला कॅमेरा उल्फ आहे दिसला.
तो डोला आहे काय आहे? झोपलाय ना? त्यांना असं कसं सोडलं? ते बाहेर उडी बिडी नाही मारत? आ त्यांना काही बांधून गेटच नाही ना काय, असंच ठेवलं.
हा मला हे उल्फ ठीक आहे, टायगर बिगर पण आहे,
या असाच टायगर उडी मारलेली.
तोच टेन्शन येते मला. जाऊ दे. नुसती घाबरते. हे बघ काय, हा हाच आहे ना तो,
पॉर्क्युपिन. हम्म पॉर्क्युपिन
बरोबर बरोबर. अशी वॉर्म लाईट सोडले बघा त्यांनी, म्हणजे ते दिसतील. हे बघा समोर दिसते आपल्याला.
पॉर्क्युपिन. आणि वरती बघ काय माकड, ते काय आहे माकड नाही, ते कोणतंच प्राणी कुठलं तरी जाडशे दिसतोय.
ए हो हो, ही बाबा ये बघ, यो बघ
ए तो काय हाय मगर?
क्रोकोडाईल मगर.
अच्छा,
या असंच सोडलं रे याना. ती बघ, ती बघ, तू बघ, ही बघ ना.
असं सोडून बिडून आलं तर इथनं. हसत कसं?
अरे बाबा आता विजा चमकायला लागल्यात आणि वातावरण आल्यापासून तसाच आहे थोडा.
हो, पाऊस पण आहे. हम्म
Fishing cat now where to go. ही हे बघ समोर, हे तर तेच सोडले तरी यांना
हमला करू शकतात ते.
हमला करू शकतात. आणि यो एकटा काय करणार आहे सांगतोय काय ते समज आले इकडं ते काय करणार आहेत ना.
पाच पावलांवर आहे तो. हम्म
डेंजर चालले यांच्या ड्युटीवर.
पाच पावलांवर पण नाही त्यांचा, पाच पाऊल पण नाही त्यांचा, दोन उड्या बस ना.
Do not cross. Okay okay बाबा बाबा
अगं हे याच्यातलं ना ते लाय हा लायन किंग मधलं ते त्यांचं.
सिम्बा मधले हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ, दिसलं आहे ना, दिसले.
हा.
शी करते तो शी. अरे बिंदास सोडलं त्यांना. डिस्टन्स बघा तसं नाही ना, इथं केज पण लावलंय ते तुम्हाला दिसत नसेल इथंच.
पण तो केज काय आपले किती हाईटचे कमी आहे तो केज.
पण तो उडी मारू शकते ना बडी तो.
मग बिंदास उडी मारू शकतोय तो.
हो हा बघा इथंच आहे. काय समजत नाही, वाघा बिगाला असंच नाही सोडलाय ना यांचा घबरच.
आणि हे बघ, हे मध्ये ना असं हे घालायला लागतात.
हे काय असं इथं पंखा बिंखा मारलं तर असं वाटतंय इथंच कुठं आहे काय, भीती वाटतंय. एकदम स्केरी लुक केलाय त्यांनी. आणि रात्री का याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही? इथं सांगितलं आहे काय लेपड आहे, इथं जाऊ का नको तो विचार पडला आता. आणि तो कोण गेलाय पण नाही. नको ना जाऊया,
भीती वाटते जाम. असं नव्हता करायला पाहिजे, सकाळच ठीक आहे.
सकाळी ठीक होता.
इथं कुठला हमला होईल.
आता हे बघा इकडं लेपड दिलाय, आता कुठल्या अँगलने मी तिकडं जाऊ? फुल कालो काय, जसा कॅमेरामध्ये पण नाही असं पण नॉर्मली पण इथं लायन लुकआउट दिलाय. काय करायचा?
नो फ्लॅश, फ्लॅश नाही.
नो फ्लॅश ठीक आहे रे, पण जायचं कसं आपण दोघं सही इथं जाऊन बघायचं हळूहळू. काय काय जाशील इथं?
भीती वाटते. ते आता दिसत पण नाही. चल आपण त्या ट्रॅम राईड मध्येच जाऊ.
अ
ट्रॅम राईड मध्ये चल जाऊ आपण.
हा ना,
हम्म.
फ्लाइंग फॉक्स वगैरे
असं हे टॉयलेटला कोण जाईल इतके?
सांगतंय काय मित्रांनो. आता बस झाला, आम्ही रिटर्न चालू. इथं वेगळीच वाईब आहे, भीती वाटते ना. आणि तुम्ही बघितलात प्राण्यांना कसे सोडलेले आहेत, म्हणजे बिंदास खुले पण आहेत. माहिती आहे सेफ्टी असेल, पण आपण पहिल्यांदा आलोय, मजेसाठी आलोय. इथं मजा करता करता सजा नको भेटायला. आणि काही नाईट सफारी का ठेवली, एवढं भारी आहे काही झू आहे एवढं भारी, तेच आहे दिसतच नाही काय शॉर्ट आहे काय समजतच नाही.
हा, सकाळी एकदम मस्त दिसलं असतं, आता ते प्राणी दिसतच नाही.
आणि त्याच्यात पब्लिक सगळं ते गाडीने जातात राईडवर ना, ट्रॅम्प राईड.
हा, आम्ही
आणि आम्हीच म्हणजे आम्ही होती आमच्यासोबत फॅमिली, पण विषय असा आहे काही शेवटी तुटते, ते इकडे घुसतात आपण इकडे घुसतो. आणि एक तर वेगळीच वाईब यायला लागले बघा, काय बोलायला सांगा.
आणि लाईटनिंग पण होत.
हो इकडं काहीतरी आहे, इकडं जाऊया नाही हा ट्रॅम्प राईड.
ए चल ट्रॅम राईड मध्ये जाऊ.
मग परत आपल्याला इकडे एक्झिट मारून ट्रॅम्प राईडला जायला लागेल माहिती आहे का. यांच्यासोबत जायचा, यांच्यासोबत जाऊया ना, चल परत चला यांच्यासोबत जाऊ.
हम्म.
<laughs>
थोडंफार असलं तर बरं. हे कुठे गेलेलं?
हे दोघं कुठं होतो? हे बघा, सगळे विचार करतायत जायचं कुठं. हे बघा, सगळे सोबतच, प्रत्येकाला साथीदार पाहिजे सोबत जायला. कारण का Y flying flying fox बघायला चाललेत.
Flying fox, flying fox
लेपड विपडचा डायरेक्ट स्किप केला सर्वांनी. हे बघा, तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही मला. आणि फ्लॅश ऑन करणं Not allowed.
not allowed. Flash on केलं तर त्यांना मी दिसतोय.
इथं वॉक. मित्रांनो, आता तुम्ही बघताय बघा, ही तार लावली ती इथं झाड त्याच्यावर टेकल्या म्हणून ती हे करते. इथं शॉकवाली वायर आहे वाटतं ती ना, शॉकवाली तार आहे वाटते.
हम्म म्हणजे त्यांनी
बघा, हे बघा, तो झाड पण पूर्ण झालेलं आहे आणि तिथं थोडा स्पार्क पण होते बघा. सेफ आहे पण थोडी भीती पण वाटते.
पण ह्याच्यात ॲनिमल्सच नाही दिसत. ते सकाळीच लावायला पाहिजे होते.
तर रात्री काय दिसेल मला तेच समजत नाही.
डेंजर, डेंजर.
म्हणजे डेअरिंग ते पण आपल्या जीवा चालत असते ना, लक्षात ठेव.
हो.
समजला ना? ते लेपड काही लेपडकडे का नाही गेलं, कारण का आपण ते बोर्ड जाऊन मुद्दाम गेलो, समजला ना?
Because it's night time.
पण काहीच दिसत नाही यार, पुरा जंगलचा वाईब दिला त्यांनी. इकडं कोण आहे?
It's just waste of time walking for these animals.
सगळ्यांना पडलेला प्रश्न, वेर is he? कारण का खरोखर नाही दिसत.
Vlog show केलाय यांनी, माहित आहे की? चला, let's go.
Let's go. हे बघा मित्रांनो, इकडं जायची कोणचीच हिंमत होत नाही बघा. इकडं कोणच गेलाय ना इकडं. चला आपण पण जाऊया, ते ट्रॅम्प ट्राय करूया आपण. ठीक आहे, ट्रॅम्पनेच ट्राय करू.
हम्म कारण असं पण काहीच नाही दिसत.
याच्याने याच्याने असं पण काय दिसणार नाही, ते गाडीने काय दिसणार आहे काय माहिती. बघू, चला चला. असे फिरून प्राणी तर दिसत नाही. लाईटनिंग व्हायला लागलंय.
नुसतंच पाय दुखवण्यापेक्षा
पाय दुखवण्यापेक्षा ट्रॅम्पने जाऊ, बघू. तो एक सफर पण बघायला भेटेल. कसं वाटतंय, वाईब एक वेगळी येईल, बसून बघू. अ चला, तुम्हाला मी दिसतंय का नाही?
नुसतं बसत बसत जाऊ.
एकदम एकदम जंगलात आल्यासारखं वाटतंय आणि वेगळीच वाईब येते.
असं वाटतंय का?
आणि आम्ही स्वतःहून डायरेक्ट बाहेर निघलो बाबा.
असं वाटतंय का आम्ही आता हरवलोय आणि आम्हाला रस्ता नाही भेटत.
हा, आणि बहुतेक जण ट्रॅम्पमध्येच गेलेत. ते बघ, ते बघा, ते बघा, ते हरणी बघा, तरी तुम्हाला तिथं दिसते बघा. तर त्याच सोडल्यात त्याने. चल बाबा चल.
ट्रॅम्पने ट्राय करू आपण आता. ट्रॅम्प स्टेशनला गर्दी बघा किती आहे. आता काय करायचं, साडे नऊला त्यांनी परत बोलवलंय हो, जिथं आपल्याला ड्रॉप केलेला. चल इथून एंट्री आहे या बाजूने. आता बसलो आम्ही ट्रॅम कार्टमध्ये, बघूया आता काय दिसतंय काय. पाठी बसायला भेटला थोडक्यासाठी, नाही तर आम्ही पुढच्या कार्टमध्ये पहिलाच असतो. तिसऱ्या डब्यामध्ये आहोत, शेवटून तिसरा. विजा चमकतात, विजा चमकतात आणि आवाज पण भरपूर होते.
बऱ्यापैकी दिसतंय.
मला वाटतं आज रात्री पाऊस पडणार आहे.
ह्याच्यात काय दिसणार आहे मला सांग?
मला तू पण नाही दिसत बाजूला बसलेले. हा
मला पण कायच नाही दिसत.
समजेल आता, एक्सपिरियन्स करायसाठी आलो ना आपण. म्हणजे आपले जर व्ह्युअर्स आले तर बोलू नाईट सफारी स्किप करा. हं
बघूया आता एंडला रिझल्ट.
हम्म The safari store. दोन बॅट एका फ्रेम मध्ये.
तिसरा व्हिडिओ काढते.
हो, मी पण सेम आहे बॅट, तीन बॅट. तर सर्व झालंय, नाईट सफारी एंड झाली आमची. आणि ऑल ओव्हर एक्सपिरियन्स सांगायचा गेलो तर चांगला वाटला. आणि आधी आधी त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं होतं काय बाय वॉक जा, जास्त एक्सप्लोर करायला मिळेल, पण रोड समजत नव्हते आणि काय दिसत पण नव्हता.
हा,
आणि मग बाहेर आलो, ते तुम्ही बघितलं, बाहेर आलो आणि नंतर ट्रॅम्प राईडमध्ये गेलो तर बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला मस्त दिसलं.
मस्त दिसले सगळे, एकदम जवळून सगळे ॲनिमल्स दिसले.
म्हणजे ट्रॅम्पनी आणि त्यांना कसं माहिती असते ना, ते बरोबर गाईड करतात.
हो,
तर तुम्ही आलात तर तुम्ही ते ट्रॅम्प राईडनीच जा. आणि
फॅमिली असेल तर बाय वॉक गेलात तरी चालेल.
पण नकोच, कायच दिसत नाही. तुम्ही बघितलं तर काय दिसत नाही आणि भीती वाटते सारखी. तुम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा असेल असं म्हणजे स्कॅरीवाला तर तुम्ही तिकडशी जाऊ शकता. आणि तिकीट आम्ही विचारले, आमचा पॅकेजमध्ये होता पण आम्ही काउंटरवर तिकीट विचारले तर नाईट सफारीचे फिफ्टी सिक्स डॉलर्स आणि Singapore झूच्या बाजूलाच आहे, सिंगापूर झूचे forty six forty nine dollar होते, फॉर्टी नाईन डॉलर होते.
Fifty six dollars forty nine forty nine
तर असं सर्व होता, आम्हाला पॅकेज थ्रूच होता हा नाईट सफारी. ऑल ओव्हर भारी वाटला. पहिले थोडं थोडा स्कॅरी होता, थोडा घाबरलो, बाहेर आलो, बसलो, झाला मस्त झाला ना सर्व. लायन बघायला मिळाला, अजून काय पाहिजे?
एकदम मस्त.
लायन कसा ब हां लायन बघायला भेटला, कसा लायन राजासारखाच बसला होता वरती.
एलिफंट, एकदम मोठा एलिफंट.
हा तर चला, आम्ही बघा हॉटेलपासून दहा मिनिटावर आहोत आणि एक इथं आम्हाला रेस्टो भेटला आहे, ए बी सी नासी कंडार फ्रेश सर्व आहे.
हो,
आणि सर्व इथं बहुतेक इंडियन भेट दिसत आहेत. आणि विषय आहे रेट पण ठीकठाक आहे ते बघा. आम्ही बिर्याणी मागवलंय, बघूया आता हेच कसा टेस्ट वगैरे बघूया आपण कसं आहे, मग नंतर मग दुसरी ऑर्डर देऊ. बिर्याणी आलेली आपली, काय काय बघा, दोन तंदूरी पीस दिलेत, बिर्याणी, कांदा आणि पापड, आणि दोन बॉटल तर आपण पाण्याच्या बॉटल तर ऑर्डर केल्या होत्या.
आणि चटणी आली काहीतरी. कसं आहे?
तेच मस्त आहे.
Best आहे लेमन ज्यूस. लेमन ज्यूस गरजेचा होता, कारण का सकाळपासून आम्ही एवढा भटकलोय ना, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असाल काय काय केलं आम्ही. आणि आम्ही घरून आणला होता सर्व. आम्हाला माहिती आहे सिंगापूरमध्ये भरपूर सर्व महाग भेटते. आम्हाला मम्मीने आणि आत्याने काय काय बरंच काय काय दिलत ना, पापड्या बिपड्या तिकडे दिलता. तर आम्ही येताना बसमध्ये खाल्ला होता, म्हणजे आमच्या कॅबमध्ये. तर आम्हाला ही बिर्याणी नाही संपली, आम्ही अंदाज घेतला काय आता नाही होणार आणि लेमन मागवला. तर बोलू ठीक आहे डन करूया. मग मटन मील नाही मागवला बस. आणि तो लेमन ज्यूस पण एक जबरदस्त आहे आणि बिर्याणी पण ऑसम भारी लागली. आज रात्रीच्या फूड बद्दल काय बोलशील?
मस्त.
हा,
असं वाटतं मुंबईच्याच हॉटेलमध्ये कुठेतरी बसून डिनर करतोय. सगळे आपले इंडियन्सच आहे.
इंडियन असं सर्व. जाम फिरलो आणि पोहोचलो होतो हॉटेलवरती. आज जाऊन आराम करतोय. जाम दमलोय आज, दमलोय आज पूर्ण.
हो.
तर हा छोटासा व्लॉग तुमच्यासाठी. लोकेशन देईन मी आमचा या रूमचा. या हॉटेलच्या आजूबाजूला म्हणजे पाच दहा मिनिटावर बर्गर किंग, मॅकडॉनल्ड, सर्व आपले स्ट्रीट फूड तुम्हाला आता बघितलं ना, मी पाच पाच मिनिटावरच होतो, लगेच आलो इकडं. तर ठीक आहे, चला ब्लॉग एंड करूया. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon, bye bye.